नमस्कार मित्रांनो, घर बसल्या PVC आधार कार्ड कसं ऑर्डर करायचं त्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. त्यासाठी आपल्या आधारला मोबाईल लिंक असणं आवश्यक नाही. असेल तर ठीक आहे, जर नसेल तर तरीसुद्धा आपण ते ऑर्डर करू शकतो. मात्र ते कसं ऑर्डर करायचं त्याविषयी माहिती बघण्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. मित्रांनो, PVC आधार कार्ड म्हणजे एक प्लॅस्टिक किंवा स्मार्ट स्वरूपात जे आधार कार्ड असतं त्याला आपण PVC आधार कार्ड म्हणत असतो. हे आधार कार्ड आपल्याला ऑर्डर करण्यासाठी 50 रुपये पे करावे लागतात. आपण ऑर्डर केल्याच्यानंतर हे आधार कार्ड आपल्या पत्त्यावर, म्हणजे आपण जिथे राहतो तिथे 8 ते 10 दिवसामध्ये आपल्याला घरपोच हे PVC आधार कार्ड मिळतं. ते कसं ऑर्डर करायचं हे पाहण्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन माहितीसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन माहितीच्या जे अपडेट असते त्याचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला तर आपण आपल्या व्हिडिओकडं वळूया.
PVC आधार कार्ड ऑर्डर करण्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर आपल्या गुगल ब्राउझरवर जायचं आहे. गुगल ब्राउझरवर गेल्याच्यानंतर आधारची ऑफिशियल वेबसाईट सर्च करायची. UIDAI गुगलवर सर्च केल्याच्यानंतर जी पहिली वेबसाईट येईल त्यावर क्लिक करा. क्लिक केल्याच्यानंतर आपल्यासमोर भाषा निवडण्यासाठी ऑप्शन येईल. तर आपण इथून हिंदी, इंग्लिश किंवा मराठी यापैकी कोणतीही भाषा निवडू शकतो. तर आपण इंग्लिश भाषा निवडूया. इंग्लिश भाषा निवडल्याच्या नंतर आपल्यासमोर परत एक पेज ओपन होईल. त्यातून आपल्याला जो पहिला ऑप्शन आहे माय आधारचा, त्यावर क्लिक करायचं आहे. माय आधारवर क्लिक केल्याच्यानंतर आपल्यासमोर भरपूर असे ऑप्शन मिळतील. त्यामध्ये आपल्याला ऑर्डर PVC आधार कार्डचा ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर परत आपल्यासमोर एक पेज ओपन होईल. त्यामध्ये आपल्याला इथं ऑप्शन मिळणार आहे PVC आधार कार्ड ऑर्डर करण्यासाठी. ते व्यवस्थित ऑप्शन बघून घ्यायचे. हे इथं ऑप्शन आहे ऑर्डर आधार PVC card, यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला 12 अंकी आधार कार्ड जो आपला आधार नंबर आहे तो टाकायचा आहे. मी माझा आधार नंबर टाकून घेतो. आधार नंबर टाकल्याच्या नंतर आपल्याला जो कॅप्चा आहे तो व्यवस्थित टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्याच्या नंतर आपल्याला जर आपला आधारला मोबाईल लिंक नसेल तर आपल्याला इथं एक ऑप्शन आहे my mobile number is not register, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि जर आपला आधारला मोबाईल लिंक असेल तर ते ऑप्शन आपल्याला तसंच ठेवायचं आहे. तर आता आपण आपला आधार नंबर कॅप्चा व्यवस्थित टाकायचा आहे आणि सेंड OTPवर क्लिक करायचं आहे. जर आपला मोबाईल नंबर लिंक नसेल तर आपल्याला आपला मोबाईल नंबर इथं टाकून घ्यायचा आहे.
मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर आपल्याला सेंड OTPवर क्लिक करायचं आहे. OTP successfully आपल्या मोबाईलवर सेंड झालेला आहे. जो मोबाईलवर आपल्या OTP आलेला असेल तो OTP आपल्याला इथं एंटर करायचा आहे. OTP टाकल्याच्या नंतर इथं टर्म अँड कंडिशनला आपल्याला राईट क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे डिक्लेरेशन आहे ते व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे आणि क्लोज करायचं आहे. नंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. तर इथं आपल्याला ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर आपल्याला 50 रुपये पेमेंट करावं लागणार आहे. यासाठी ते पेमेंटसुद्धा आपण इथून करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं परमिशन द्यायची आहे की कुठल्याही कंडिशनमध्ये आपलं पेमेंट जे आहे ते रिफंड होणार नाही, त्यासाठी आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर मेक पेमेंटवर क्लिक करा. आपल्याला पेमेंटसाठी भरपूर ऑप्शन दिलेले आहेत. जर आपल्याकडे नेट बँकिंग असेल तर आपण नेट बँकिंग किंवा वॉलेटमधून, क्रेडिट कार्ड असेल तर क्रेडिट कार्डसुद्धा आपण पेमेंट करू शकतो. त्यानंतर सगळ्यात सोपा पर्याय म्हणजे फोनपे. इथं आपल्याला UPIवर क्लिक करायचं आहे आणि इथं फोनपेवर क्लिक करायचं आहे. फोनपेवर क्लिक केल्याच्यानंतर आपला जो UPI ID आहे तो आपल्याला इथं टाकायचा आहे आणि व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. व्हेरीफाय केल्यानंतर प्रोसीड करायचं आहे. प्रोसीड केल्याच्यानंतर आपल्यासमोर एक ऑप्शन येईल, त्यामध्ये आपल्याला आपल्या फोनपेवर पे करण्यासाठी रिक्वेस्ट येईल. आपण आपल्या फोनपेवर जाऊन 50 रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि आपलं PVC आधार कार्ड ऑर्डर करायचं आहे. मित्रांनो, हे आधार कार्ड आपल्याला 8 ते 10 दिवसामध्ये आपल्याला आपल्या घरपोच मिळेल. तुम्हीसुद्धा तुमचं PVC आधार कार्ड असंच मोबाईलवरून फक्त 5 मिनिटामध्ये ऑर्डर करू शकता. मित्रांनो, काही माहिती समजली नसेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.